काय ते राहून दे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे. तारापूर MIDCच्या अधिकाऱ्यांनी जे नाव पाडलं होतं आम्हाला की हे शो शायनिंग बाज आणि फक्त शो शायनिंग वाले आहेत. सांगायचं एवढं आहे की लाजीरवाणी गोष्ट आहे, मागच्या खूप वर्षापासून तारापूर MIDC मध्ये रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, पण यांच्याकडे निधी नाहीये. नागरिकांनो, मी या ठिकाणी भीक मागायला बसलेलो आहे. भीक मागायला या तारापूर MIDC ला जो खड्डे बुजवण्यासाठी जो निधी आला होता तो निधी गेला कुठे? बुजवला का नाही? फक्त पावसाचे अवकाळी पडलेल्या पावसाचे बहाणे देतात का? या ठिकाणी मी भीक मागायला बसलेलो आहे. नागरिकांनी 5-50 रुपये भीक दिलेले आहे. आता अजून नागरिक आहेत ते आलेले आहेत. आता आपण बघू नागरिकांची पण काय प्रतिक्रिया आहे या MIDCच्या उपअभियंता यांच्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांबाबत. मागे पण कव्हर करा, मागचे खड्डे पण. चारी बाजूने घे प्रतीक, माझ्या पुढे ये ना, माझ्या पुढे ये ना, इकडे मागे ये ना
थांब ना, 2 मिनिटं थांब ना.
प्रतीक, याला घे.
हा.
या असं हळूहळू करून सर्व नागरिकांनी 5-50 रुपये गोळा केलेले आहेत. तुमचं काय म्हणणं आहे त्यांना सांगा.
<laughs>
ये इकडे समोर ये. बघितलं मित्रांनो तुम्ही, एवढे पैसे 5-50 रुपये जमा झालेले आहेत नागरिकांचे. कित्येक नागरिक तर हे पण बोलले, आम्ही ते बोलले आम्हाला व्हिडिओ घेऊ नका. ते बोलतात भिकारडे आहे MIDCचं प्रशासन, कशाला आम्ही भीकचे पैसे द्यायचे त्यांना. हा, विशेष म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही प्रत्येक प्रकारचा टॅक्स भरून सुद्धा जर दैनंदिन जीवनात असे रस्ते भेटत असतील आणि मग जर आम्ही भीक पण का द्यायचं MIDC प्रशासनाला? करोडो रुपये डागडुजीचा खर्च येतो, तरी पण हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी सुधरत नाहीत. माझी विनंती आहे प्रशासनाला, पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना व गृहमंत्र्यांना, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना की आमच्या तारापूर MIDC मध्ये उद्योगमंत्री साहेब आपण पण या ठिकाणी बघावं किती माझ्या मागे खड्डे आहेत. विविध भागामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले तरी हे गेंड्याच्या कातडीचे असलेले प्रशासनातले अधिकारी फक्त लावालावीचे काम धंदे करतात. आम्ही जर एखादं आंदोलन केलं छोटं मोठं तर बोलतात हे नुसते शो शायनिंग बाज आहेत. बरं, आमच्या शो शायनिंग बाज केल्याने आज मी या ठिकाणी भिकाऱ्याच्या अवतारात बसलेलो आहे. कपडे वगैरे फाडून पण बसलो असतो, पण काय आहे ना, कपडे फाडून पण ते तोच विषय येणार आहे, म्हणून आज एक VIP भिकाऱ्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी मी बसलेलो आहे. मित्रांनो, हा प्रकार जर असाच सुरू राहिला तर उद्या सकाळी 11:30च्या नंतर मधून नाक्यावरती मी ओरिजिनल भिकाऱ्याच्या स्वरूपामध्ये बसणार आहे. MIDCच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, एवढी शेवटची मागणी करतो या आंदोलनाच्या द्वारे की जर तुम्ही रस्त्यावरचे खड्डे नाही बुजवले तर नक्कीच खरोखर भिकाऱ्याच्या रूपामध्ये मला त्या ठिकाणी बसावं लागेल व पोलीस प्रशासनाची माफी मागतो. या ठिकाणी कुठल्या प्रकारची वाहतूक कोंडी झालेली नाही. वाहतूक कोंडी न होण्यासाठी माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत. आम्ही रस्त्याच्या बाजूला बसलेले आहेत, कारण हे जे गेंड्याच्या कातडीचे जे प्रशासन आहे हे माझ्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार पण देऊ शकते की हे शो शायनिंग बाज रस्त्यावरती बसलेले आहेत.
असं दुर्दैव वाटते, 5-50 रुपये जमा केलेले आहेत नागरिकांनी. हे माझ्या जवळचे, माझ्या खर्चाचे 500 रुपये मी MIDC प्रशासनाला देतोय. हे पैसे मला नक्कीच माहिती आहे MIDC प्रशासन घेणार नाही, पण या पैशाचं जेवढी काय माती खडी असेल ती आम्ही आणून जे बोईसर जिल्हा रस्त्यावरती पडलेले खड्डे आहेत किंवा MIDCतले, ते आम्ही बुजवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.